आजच्या या गावभेट दौऱ्यासाठी उपस्थित असणारे माझे मार्गदर्शक, माजी आमदार बाळासाहेबजी दांगट साहेब, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सतीशजी दादा शेरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे संघटक शरदरावजी लेंडे साहेब, जिल्ह्याचे उपाध्यक्ष चौगुले काका, तालुक्याचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, संभाजी शेठ तांबे असतील, राहुलजी सुकाळे असतील, रोजा शेठ असतील, शरदांना चौधरी असतील, तुमचे दांगटताई असतील आणि ज्यांनी अगदी निष्णातपणे या सगळ्या दौऱ्याचं, म्हणजे मी काय म्हणतो की एखादा माणूस असा असतो की ज्याच्या खांद्यावर जबाबदारी टाकली तर निश्चितपणे ती जबाबदारी पूर्ण होणार म्हणजे होणार अशी 100% खात्री ज्यांच्याविषयी आहे त्या अंकुश शेठ आमले. आपण सगळेजण फार जास्त बोलणार नाही, कारण आणि सर तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनं एक कळले का पिंपळगाव जोगाचे ठरले आणि त्यात पंकज शेटनी भूमिका जाहीर केल्यानंतर मी पंकज शेठ मनापासून तुमचं अभिनंदन करेन ही भूमिका जाहीर करण्यासाठी, कारण ही फार महत्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक फक्त अमोल कोल्हेची नाही, ही निवडणूक फक्त लोकसभेची नाही, ही निवडणूक आपल्या देशाच्या भविष्याची निवडणूक आहे. गेली 10 वर्ष माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला ज्या पद्धतीने नाडलं गेलंय, म्हणजे आताही कांद्याच्या बाबतीत बघा, दोन फरक आहे तुमच्या समोर. एकीकडे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते तर भारतीय जनता पक्षाची मंडळी गळ्यात कांद्याच्या माळा घालून येत होती, म्हणत होती निर्यात बंदी लादा. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब होते, जे पवार साहेब सांगत होते का काही झालं तरी माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला 4 पैसे मिळण्याचे हे दिवस आहेत, मी निर्यात बंदी करणार नाही, कांद्याला भाव मिळाला. पण आता जर बघितलं तर 2 डिसेंबरला 40-45 रुपये कांद्याचा असणारा भाव आज 10-12 रुपयावर आला. या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलं. आज बातम्या सगळीकडे येत आहेत, युरियाचं शॉर्टेज होते, बरोबर ना? खोटे युरिया आहे, युरियाचा स्टॉक आहे, पण आता आचारसंहिता लागल्यामुळं गोण्यांवरचे फोटो पुसायचे कुणी, वेगळ्या गोण्या भरायच्या कुणी, हा फार मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे माननीय पंतप्रधानांचा चेहरा जो युरियाच्या गोण्यांवर होता ना, सगळ्या खताच्या गोण्यांवर, या चेहरा आता आचारसंहितेत वापरता येत नाही. त्यामुळे पुन्हा जो प्रचारकीचा त्यांचा प्रकार होता, जाहिरातबाजीचा प्रकार होता, या जाहिरातबाजीमुळे नाडलं कोण जाते तर सर्वसामान्य शेतकरी नाडला जातो. आणि हे सगळं होत असताना महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडण्याचं काम हे सातत्यानं भारतीय जनता पक्षाचं सरकार करते. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, म्हणजे आज जे कोणी विकासाच्या गप्पा मारत येतील त्यांना फक्त एकच विचारा, पंकज त्यांना आवर्जून विचारा का 27 जूनला असा काय साक्षात्कार झाला म्हणून 2 जुलैला भूमिका बदलल्या गेल्या? का 27 जून पर्यंत सत्यशील दादा विकास नव्हता, 27 जूनला भोपाळला माननीय पंतप्रधान बोलले आणि त्यानंतर भूमिका बदलल्या गेल्या. पण गेल्या वेळी तुम्ही जो आशीर्वाद दिला तो कशाच्या चिन्हावर दिला होता? आता चिन्ह काय? घड्याळाचं काय झालंय? हे जे काही झालंय त्यामुळे पंकजाची भूमिका ही फार महत्वाची भूमिका आपल्याला लक्षात ठेवावी लागेल का आताच्या परिस्थितीत घड्याळाला मत म्हणजे भाजपला मत, आणि भाजपला मत आपण द्यायचं ही महत्वाची भूमिका. त्यामुळे उद्या कोणी दबाव टाकल, उद्या फोन येतील, कुणी दबाव टाकल, कुणी भूमिका बदलायला सांगेल, ठामपणे सांगा, ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई आहे, शेतकऱ्यांच्या अस्मितेची लढाई आहे. शिवजन्मभूमीचे मावळे आहोत आपण, त्यामुळे येतील त्यांच्या सोबत, येणार नाही त्यांच्या शिवाय, आणि आडवे आले तर छाताडावर पाय देऊन शिवजन्मभूमीचा भगवा दिल्लीच्या तख्तासमोर फडकला पाहिजे. ही भूमिका या पुढच्या काळात आपल्याला मांडावी लागेल, कारण उद्याचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माना खाली घालून शरण जाणाऱ्यांच्या रांगेत बसलो होतो का छत्रपतींचे मावळे म्हणून ताट मानेनं लढणाऱ्यांच्या यादीत होतो, हे येणारा काळ जर ठरवायचा असेल तर आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार साहेब ज्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतायत, छत्रपतींचे मावळे म्हणून आज आपल्याला त्यांची साथ द्यावी लागेल. आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून पुन्हा आपला आशीर्वाद द्या. एक ग्वाही देतो, माझ्या शेतकऱ्यांचा आवाज, माझ्या तरुणांचा आवाज हा दिल्लीच्या तख्तासमोर स्वाभिमानानं घुमवत राहील. या शिवजन्मभूमीची आन बान आणि शान दिल्लीच्या तख्तासमोर झुकू देणार नाही, एवढा तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.